बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी जिल्हा परिषद उमेदवार आणि पंचायत समिती उमेदवार यांच्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावरील बूथवर जात पाहणी केली आणि कार्यकर्त्यांना पाठबळ निर्माण करून दिले. यावेळी भाजपचे महाराष्ट्राचे नेते विशाल परब, सावंतवाडी तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मळेवाड जिल्हा परिषद ही अतिशय महत्त्वाची जिल्हा परिषद मानली जात आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आहे, महायुतीचा उमेदवार आहे. या ठिकाणी चांगल्या प्रकारे तरुणांमध्ये उत्साह दिसत आहे. संपूर्ण जिल्हा परिषदमध्ये दोन्ही पंचायत समिती महायुतीच्या आणि जिल्हा परिषदसुद्धा या ठिकाणी निवडून पूर्णपणे चांगल्या लीडने येणार आहे आणि तरुण तडफदार उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. इथे मैत्रीपूर्व लढत आहे आणि या ठिकाणी ही भारतीय जनता पार्टी किंवा शिंदे गट हा आमचा एकत्रित परिवार आहे. आम्ही एकामेकाला सांभाळून सर्व कार्य करत आहोत आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला एकच ध्येय आहे की मळेवाड आणि या पंचक्रोशीचा विकास कसा होईल, डेव्हलपमेंट कशी होईल, यासाठीच आपली ही लढाई आहे. नक्कीच तरुण एक नवीन उमेदवार दिल्यामुळे त्याचा फायदा आमच्या पक्षाला होईल आणि संपूर्ण महायुतीचे उमेदवार निवडून येतील.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.